हरिश्चंद्रगडावर अडकलेल्या अनेक पर्यटकांना जीवनदान देणारा देवदूत अशी ओळख असलेला खिरेश्वरचा टुरिस्ट गाईड बाळू चहादू रेंगडे यांचं दुःखद निधन झालं आहे. मंगळवारी पाच मार्चला दुपारी दीड वाजता बाळू रेंगडे यांनी अखेरचा श्वास घेतला. गेली पाच सहा महिने असाध्य कर्करोगाशी बाळूची सुरू असलेली झुंज अखेर अपयशी ठरली. दुपारी बारा वाजता बाळू रेंगडे यांना जास्तच अस्वस्थ वाटू लागले आणि त्यातच त्यांचे दुपारी दीड वाजता खिरेश्वर येथे दुःखद निधन झाले. हरिश्चंद्रगडाचा वाटाड्या म्हणून त्यांची ओळख होती. ज्ञानरचना सोशल फाउंडेशन कल्याण यांच्याकडून त्यांना जीवनरक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. बाळूच्या कुटुंबात म्हातारे आई वडील आणि त्यांची पत्नी आहे. अनेकांना वाट दाखवणारा बाळू आज हे जग सोडून गेल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र ॲडव्हेंचर काउन्सिल आणि सह्याद्री टुरिस्ट गाईड संघटनेच्या वतीनं तसेच सोशल मीडियावर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली जात आहे.